पुढची उमेदवार आहे वैष्णवी काळे, जिच्या शाही बोटाला तर्जनीला या ठिकाणी शाईची खून करून तिला परवानगी देण्यात येत आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर या ठिकाणी बाल संसद निवड होत आहे.
असं असं बोट दाखव, मतदान केलेलं. हा.
तिनं आपलं मतदान या ठिकाणी केलेलं आहे. तिच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर या ठिकाणी शाईचा खून सुद्धा केलेली आहे. पुढची मतदार आहे बालिका कवले, तिनं आपली ओळख पटवली आहे आणि आता इलेक्ट्रॉनिक मशीनवर ती आपलं मत या ठिकाणी नोंदवत आहे. अतिशय पारदर्शक पद्धतीनं लोकशाही मार्गानं बाल संसद शालेय मंत्रिमंडळ मुख्यमंत्री पदाची निवड या ठिकाणी करण्याची प्रक्रिया प्रशालेमध्ये होत आहे. चंदा आपलं मतदान नोंदवून आताच गेलेले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा आजचे प्रिसाइडिंग ऑफिसर धाबे सर या सर्व प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. श्रद्धा आपलं मतदान करण्यासाठी मतदान केंद्रात गेलेली आहे आणि इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं या ठिकाणी तिचं मतदान संपन्न झालेलं आहे. पुढची मतदार आहे ईश्वरी, तिनं आपली ओळख पटवली आहे. चला पुढं उमेदवार पहा व्यवस्थित आणि लोकशाही पद्धतीनं आपलं मतदान करू, घाई करू नका. रंजना आपलं मतदान या ठिकाणी करताना आपण पाहत आहोत. लोकशाही पद्धतीनं गायत्री उमेदवाराची निवड करताना आपण पाहत आहोत. सलोनी उमेदवाराची ओळख करून घेताना आणि तिला पाहिजे त्या उमेदवाराला तिनं मतदान केलेलं आहे. दरम्यान अतिशय शिस्तप्रिय श्रीमती कौसाडीकर मॅडम या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेमध्ये प्रत्येक मतदाराची रांग बाहेर करताना आपण पाहत आहोत. रांगेत मतदार मध्ये येतील याची काळजी या ठिकाणी मॅडम घेत आहेत. दत्ता आता मतदान करण्यासाठी आलेला आहे आणि त्याला हवा तो उमेदवार त्यांना निवडलेला आहे. अतिशय पारदर्शक पद्धतीनं लोकशाही मार्गानं या ठिकाणी बाल संसद शालेय मंत्रिमंडळ निवड मुख्यमंत्री पदाची निवड प्रक्रिया चालू आहे. निखिल आपली ओळख पटवल्यानंतर तो इलेक्ट्रॉनिक मशीन कडे गेलेला आहे आणि आपलं मत त्यानं या ठिकाणी नोंदवलं आहे.
शाळामध्ये इलेक्शन चालू आहे.
मतदाराच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. प्रत्येक जण इच्छुक आहे मतदान करण्यासाठी. प्रत्येकाला या ठिकाणी मतदान करण्याची आवड आहे. प्रत्येकाला उत्सुकता निर्माण झाली की मला जाऊन माझा मतदान मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि मला योग्य मुख्यमंत्री शाळेतून निवडून द्यायचा आहे. जनतेतून मुख्यमंत्र्याची निवड करण्याची प्रक्रिया प्रशालेमध्ये या ठिकाणी आज संपन्न होत आहे. प्रत्येक मतदार उमेदवाराची पाहणी व्यवस्थित करतो आणि पाहणीनंतर तो आपला योग्य तो उमेदवार निवडतो आणि नंतरच मतदानाचा हक्क बजावताना आपण पाहत आहोत. भागवत आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रात आलेला आहे. त्यांना यादीची पाहणी केली आणि योग्य उमेदवाराला मत त्यांना दिलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या सहाय्यानं लोकशाही पद्धतीनं शालेय मंत्रिमंडळाची निवड करताना प्रशाला देऊळगाव घाट. आपल्या डाव्या हाताच्या तर्जनीवर खून या ठिकाणी झाल्यानंतर मतदान केंद्रात जाऊन बॅलट बॅलटचं बटन दाबून मतदान यंत्रावर आपलं मतदान नोंदवताना प्रशालेतील मतदार. मुबारकने आपली ओळख पटवून दिलेली आहे आणि योग्य उमेदवार सुद्धा पाहिलेला आहे. नाव तो पाहत आहे आणि त्याला हवा त्या उमेदवाराला तो मतदान करत आहे. निळ्या बटनवर क्लिक केल्यानंतर बीपचा आवाज येतो आणि तुमचं मतदान या मतदान यंत्रामध्ये नोंदवण्यात येत आहे.
निळ्या पटा निळ्या पटा
उमेदवाराच्या नावासमोर निळ्या बटनवर क्लिक केल्यानंतर डाव्या हाताच्या तर्जनीवर तुम्ही मतदान झालेलं आहे म्हणून तुमची खून या ठिकाणी होलसुरे सर करत आहेत. आजचे आपले प्रिसाइडिंग ऑफिसर धाबे सर प्रत्येक बारीक या प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत.
निळ्या बटन माहिती आहे का?
मतदान केंद्राच्या बाहेर खूप रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. सर्वांना उत्सुकता आहे आपल्या शाळेचा मुख्यमंत्री निवडण्याची. तुम्हालाही आणि मलाही कोणालाच माहित नाही. लोकशाही पद्धतीनं मतदान यंत्रावर अतिशय त्याच प्रक्रियेनं पारदर्शक पद्धतीनं मुख्यमंत्री या ठिकाणी निवडण्याची प्रक्रिया प्रशालेमध्ये घडत आहे. आपण पाहत आहोत. सर्व उमेदवारांना उत्सुकता आहे की आपण मुख्यमंत्री होणार, कोण होणार या शाळेचा मुख्यमंत्री. ती निवड प्रक्रिया आपण लोकशाही पद्धतीने या ठिकाणी घेत आहोत. मतदान केंद्राच्या बाहेर सर्व मतदारांना शिस्त लावण्यासाठी आपल्या शाळेतील शिस्तप्रिय आज पोलीस अधिकाऱ्यांच्या भूमिकेमध्ये श्रीमती कौसडीकर मॅडम अत्यंत शिस्तीमध्ये या सर्व मतदारांच्या रांगा करताना आपण पाहत आहोत. प्रत्येकाला उत्सुकता आहे कोण निवडून येईल. नवीन मतदारांनी लक्षात द्यायचंय की आपण मतदान केंद्रात गेल्यानंतर आपल्या आवडीचा उमेदवार त्या यादीमध्ये पाहायचा आहे आणि नंतरच त्या ठिकाणी मतदान नोंदवायचं आहे. दरम्यान प्रिसाइडिंग ऑफिसर प्रत्येक मतदाराच्या डाव्या तर्जनीवर खून केलेली आहे का नाही हे अतिशय काळजीपूर्वक पाहत आहेत. नवीन नवीन मतदार मुख्यमंत्री पदाचे उमेदवार तृप्ती बारहाते आता मतदान करणार करण्याला आतापर्यंत एकूण अठ्ठ्याऐंशी मतदान झालेलं आहे.
अठ्ठ्याऐंशी मतदान झालं आता.
मुख्यमंत्री पदाचे उमेदवार तृप्ती आज या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलेले आहे. लांबच्या लांब रांगा मतदान केंद्राच्या बाहेर लागलेल्या आहे. सर्वांना उत्सुकता आहे मी मतदान कसं करणार. लोकशाही पद्धतीनं मतदान प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. प्रत्येक मतदाराला विशेषतः मुलामध्ये जास्त जास्तीची उत्सुकता दिसून येते. बरेच मुलांना असं वाटतं की मी कधी मतदान करायला यावं आणि मशीनवर माझा हक्क कधी बजवावा, परंतु रांग एवढी मोठी आहे. ही प्रक्रिया चार वाजेपर्यंत चालणार आहे. नंतर उशिरा आलेल्या मतदाराला एक चिठ्ठी देण्यात येईल आणि चिठ्ठीनुसार त्यांना एकाएकाला मतदान केंद्रात बोलवून तुमचं मतदान घेण्यात येईल. एखाद्या वेळेस चुकून तुमच्या नावावर दुसऱ्याच उमेदवार मतदार मतदान करून जाण्याची शक्यता असते, म्हणून या ठिकाणी उंचुरे सर प्रत्येक मतदाराला त्याच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर एक खून करत आहेत, जेणेकरून त्याच्या नावावर दुसरा कोणीही मतदान करून जाणार नाही आणि मतदानाच्या हक्कापासून कोणी मागे राहू नये. प्रदत्त मत.